लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय गुरु.
आज आपल्यासोबत नागपूर येथील लहानू भक्त आहेत आणि त्यांच्या जीवन प्रवासात आलेले जे काही अनुभव आहे त्यांनी स्वतः लहानुजी बाबांना बघितलेलं आहे. त्यांचे वडीलसुद्धा लहानुजी महाराजांचे फार मोठे भक्त होते. ताई जय गुरु.
जय गुरु दादा, जय गुरु,
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी महाराज.
जय लहानुजी महाराज.
नाव सांगा तुमचं सर्व.
माझं सौ ललिता अशोकराव गावंडे, नागपूर.
मू मूळ गाव कुठलं आहे तुमचं?
मुळगाव काटोल आहे माझं.
काटोला आहे.
हो हो.
दादा तुमचं नाव सांगा.
अशोक धनराजजी गावंडे, मुक्काम पोस्ट रिधोरा, तालुका काटोल, जिल्हा नागपूर.
तर ताई, तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे जे काही प्रसंग घडले आणि तुमच्या वडिलांनी तुम्हाला सांगितलेले अनुभव सांगा. तुमचं दर्शन बालपणी झालेलं आहे, तर ते अनुभव सांगा सविस्तर.
हं, हं, हं. बरं. म्हणजे माझ्या आईबाबांनी असं सांगितलं की मी जेव्हा दोन दोन अडीच वर्षाची वगैरे असेल, म्हणजे अडुसष्टचा जन्म आहे माझा, नोव्हेंबर, चार नोव्हेंबर, आणि अडीच वर्षाची वगैरे असेल, एकाहत्तरला वगैरे, तर माझ्या लहानपणापासून असं तब्येत खराब होती की काय डोक्यात ताप गेला असं काहीतरी होतं.
बरं. हो. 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 हं.
तर मला चालता नव्हतं येत, म्हणजे असं घुसत जात होते असं काहीतरी माझ्या आई वगैरे सांगतात.
बरं. हो.
मग एक गफरलाल महाराज होते तिथे आमच्या काटोलला, त्यांनी सांगितलं की ही काही वाचत नाही पोरगी तुमची.
बरं. हं, हं.
तर माझे बाबा म्हणे मग आता काय करायचं म्हणे, तर म्हणे सर म्हणे तुम्ही इथंच घेऊन जा म्हणे, टाकरखेडला लहानुजी महाराज आहे म्हणे तिथे, तर तिथे तुम्ही दर्शनाला घेऊन जा म्हणे.
हं. असं. हो. हो.
माझे बाबा पण शिक्षक होते काटोल हायस्कूल काटोलला, आणि ते महाराजाचेच तेव्हापासून भक्त झाले.
बरं. हं. असं असं.
मग मला तिथे इथे आणलं महाराजाकडे, तर महाराज असं भिंतीकडे पाहत होते आणि माझ्या बाबांनी त्यां माझ्या बाबांना म्हटलं त्यांनी महाराजांनी, का रे लहान्या म्हणे खरं थकला का तू आता, आला का आपल्या पोरीला घेऊन आता?
अच्छा. हो. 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 हां.
तर हो म्हणे महाराज म्हणे आता म्हणे, तर मग जा म्हणे तुझी पोरगी होती म्हणे दुरुस्त म्हणे.
हं.
तर मग घरी आली, मग काही दिवसांनी मी चालायला लागली असं.
असं असं.
हो हो.
हा एक तुमच्या बाबतीतला प्रसंग आहे.
तर ता तेव्हापासनं म्हणजे आज पन्नासच्या वर काळ झाला, पन्नास बावन्न वर्ष त्रेपन्न वर्ष, तर तेव्हापासनं आमच्याकडे सेवा आहे महाराजांची.
अच्छा. हो. हो.
हो.
असं काय. तर तुमच्या बाबांची वारी कशी राहत होती इथे मग येण्याची?
माझे बाबा दर दोन महिन्यानं तीन महिन्यानं आमचे सगळं कुटुंब सगळी फॅमिली आमची इथे यायची महाराजाकडे.
अच्छा. असं का.
बेलुरकर दादा आपले ग्रामगीताचार्य, अत्रे दादा, टोपले दादा, हे कसं आमच्याकडे काटोलला ते चौधरी गुरुजी होते आमच्या शाळेतलेच, तर ते तिथे उत्सव करायचे आपल्या लहानुजी महाराज शनी चौकामध्ये, तर तिथे ते यायचे.
हो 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 बरं. अच्छा अच्छा.
तर मग माझ्याचकडे आपल्या दादांचा मुक्काम राहायचा, बेलुरकर दादा, टोपले दादा, अत्रे दादा, अजून संत मंडळी पण यायची.
हो. हं. हो.
तर कसं लहानुजी महाराज राष्ट्रसंताचं आमच्या घरी असं म्हणजे लहानपणापासून सेवा आहे, प्रार्थना, ध्यान, साधना, हे ते आमच्याकडं सगळ्या कुटुंबाला त्याचं वेड आहे, म्हणजे महाराजांचं.
असं असं. हो. अच्छा. हो.
आणि कसं महाराजांच्या कृपेनं आपले सगळेच गो सगळं व्यवस्थित झालं.
बरोबर.
आणि महाराजांच्या कृपेनं माझा मुलगा अमेरिकेला आता एम एस झाला कालच, हो काल डिग्री त्याला मिळाली.
असं काय? बरोबर.
ते सगळं महाराजांची कृपा.
हो. तुमच्या वडिलांनी जे योगदान दिलं आहे त्या संस्थांना त्याबद्दल सांगा.
हां हां, माझ्या बाबांचं हे जे इथे भक्त निवास आहे की नाही, तर तिथे माझ्या आजोबांच्या नावानं गजानन आप्पाजी गेडाम यांच्या नावाने तिथे एक रूम केली, बरेच वर्ष झाले.
हो. भक्त निवास. हो हो. अच्छा. अच्छा, बरेच वर्ष.
आणि माझा पण असा संकल्प आहे, तर ते पावडे सर आहे ना, अशोकराव पावडे, तर त्यांच्याशी मी बोलली होती की सर म्हटलं मी आता रिटायर्ड होईल म्हटलं सव्वीसला, तर मग सत्तावीसला आपण एक महाराजांच्या तिथे एक रूम करून घेऊ म्हटलं इथे महाराजा महाराजांच्या तिथं भक्त हां मला अनुप्रसादालयासाठी.
हो. हो हो. बरं. हो हो. हो. अच्छा. नवीन प्रसादालयामध्ये लहानू प्रसाद. अच्छा.
तर पावडेदादा बोलले हां म्हणे ताई म्हणे करून घेऊ म्हणे.
हो. बरोबर आहे.
तर ते आता बांधकाम चालू आहे त्यांचं.
हो, चालू आहे.
तर ते हां, आणि कसं आहे सर आपलं हां आपल्या बाबा महाराजांचं सगळं आमच्याकडे म्हणजे महाराजांच्या कृपेनं सगळं व्यवस्थित झालं.
आणखी रुमायचं व्हायचंच आहे अजून. तीन मजली इमारत आहे की नाही ते?
आणि हे माझे मिस्टर हेही रुधोराचे, त्यांच्यामुळेच आमचा योग आला असा.
हो. बरोबर आहे. बाबाजी आणला आहे.
यांचे महाराजांचे मामा मामा महाराजांचे मामा ठाकरे, तर ते तसा योग आलेला आहे.
हो. मामाचं गाव. हो. हो. बरोबर आहे.
आणि माझ्या मुलाचं म्हणजे महाराजांमुळंच जमलं. आणि महाराजांचं दर्शनही मला कसं झालं होतं यांनी सांगितलं ना, दोन वर्ष दोन चार वर्षाच्या आधी आम्ही जसं आता इथनं ही गेट आहे ना.
असं का? हो. अच्छा. त्यावरचा प्रसंग सांगा.
खडकाफाटावरून आम्ही इकडे टाकरखेडला गाडीने येत असता त्या गेटच्या खाली एकदम गॅरेजमध्ये काम करणारे व्यक्ती गाडीला आडवे झाले आणि त्यानंतर आम्ही गाडी तिथे गेट खालीच एकदम उभे होते ते.
हो. बरं. हं.
तर मग बाजूने आले, बाजूने आल्यानंतर त्यांनी आम्हाला एक हिरवी पत्ती देतेस का असं म्हटलं, तर मी त्यांना दहा रुपये दिले आणि तरी ते म्हणाले की नाही, मला हिरवी एक पत्ती पाहिजे आहे, तर तुम्ही तिकडून आल्यावर द्याल का?
हं. हो.
तर म्हटलं हो.
हो.
मग आम्ही समोर निघालो, समोर अर्धा किलोमीटर वळण आहे, वळणाच्या आधी मी बॅक कॅमेऱ्यामधून बघितलं, मिररमधून बघितलं असता ते तिथून गायब दिसले मला. हा प्रसंग आमच्या जीवनामध्ये आलेला आहे, हा प्रत्यक्ष घडलेला प्रसंग आहे.
असं काय? प्रत्यक्ष घडला. हो. तुम्ही काय अनुभव घेतला म्हणजे कोण असावे बुवा ते?
मला तर माझ्यामध्ये पूर्ण की मी लहानुजी महाराजच समजलो, पण ते मला मी गाडी बेल्ट लावून बसल्यामुळे पैसे आतमधले माग्या मागच्या पर्समध्ये असल्यामुळे काढू शकलो नाही आणि मी लहानुजी महाराज समजलो.
हो. हो.
आणि ही जे त्यांनी पैसे मागितले एक पत्ती, मी म्हटलं की महाराजांच्या दानपेटीमध्ये टाकून दिली.
हो.
ही माझ्या मनामध्ये पूर्ण भावना होती.
टाकून दिलं. भावना. तर दादा तुम्ही आणि ताईंनी जे काही अनुभव प्रसंग सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु.
जय गुरु, जय गुरु लहानुजी महाराज की जय.
जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.